औसा नगरपरिषदेवर पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकला. नगराध्यक्षांसह सतरा नगरसेवक राष्ट्रवादीचे तर भाजपचे सहा नगरसेवक विजयी. औसा नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार परवीन शेख यांच्या नगराध्यक्ष पदासह सतरा नगरसेवक विजयी झाले, तर भाजपचे सहा नगरसेवक विजयी झाले. भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात मुख्य प्रतिष्ठेची लढत होती. सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह आमदार अभिमन्यू पवार यांनी सर्व ताकदीने भाजप सत्तेवर येण्यासाठी औसा शहरातील सर्व प्रभाग पिंजून काढले होते. केलेल्या विकास कामावर औसेकर साथ देतील असा विश्वास त्यांना प्रचंड होता. मात्र औस्यातील जनतेने आपला मतरूपी कौल माजी नगराध्यक्ष अफसर शेख यांच्या पारड्यात पुन्हा भरभरून दिल्याचे समजते. औसा वगळता लातूर जिल्ह्यातील सर्व नगरपरिषदेवर भाजपचे कमळ फुललं आहे. मात्र औस्यात भाजपला यश न मिळाल्याने भाजप शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये सन्नाटा पाहायला मिळाला. विजयानंतर अफसर शेख यांनी सर्व जनतेचे आभार मानले व दिलेले सर्व आश्वासन पूर्ण करेन असं पत्रकार माध्यमांशी म्हटले. यावेळी घोड्यावर बसून अफसर शेख यांची भव्य विजय मिरवणूक औसा शहरातून काढण्यात आली. यावेळी आमदार पवार म्हणाले की, आम्ही ही नगर परिषदेची निवडणूक पूर्ण ताकदीने औसा शहरात होत असलेल्या केलेल्या विकास कामांच्या मुद्द्यावर लढली आहे. मात्र आम्ही कुठे कमी पडलो का, असा प्रश्न औसेकरांनी आपल्या मनाला विचारावा असे म्हटले. तसेच येणाऱ्या काळात सर्वांना सोबत घेऊन औसा शहरातील विकास करणार असे आमदार पवार म्हणाले. यावेळी त्यांनी सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. निवडणुकीच्या अंतिम निकालानुसार प्रभाग क्रमांक दोन, सात व आठ मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झाले, तर प्रभाग क्रमांक एक, तीन, चार, पाच, सहा तसेच नऊ, दहा आणि अकरा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी बाजी मारली. या निकालातून नगरपरिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालं असून नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे परवीन नवाबुद्दीन शेख हे तेराशे एकसष्ट मतांनी विजयी झाले आहेत. तर प्रभाग क्रमांक एक मधून व जागा क्रमांक अ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कसबे शांताबाई काशीनाथ हे विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक एक मधून व जागा क्रमांक ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आनंद अमरदीप बनसोडे हे विजयी झाले व प्रभाग क्रमांक दोन मधून व जागा क्रमांक अ मध्ये भारतीय जनता पक्षाचे सुनील सिद्धरामप्पा मिटकरी हे विजयी झाले. तसेच प्रभाग क्रमांक दोन मधून व जागा क्रमांक ब मध्ये भारतीय जनता पक्षाचे ऐश्वर्या पवनराज राचट्टे हे विजयी झाले.
व प्रभाग क्रमांक तीन मधून जागा क्रमांक अ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कीर्तिताई अशोक कांबळे हे विजयी झाले आहेत व प्रभाग क्रमांक तीन व जागा क्रमांक ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अविनाश तानाजी टिके हे विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक पाच जागा क्रमांक अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पटेल मालनबी सालार व प्रभाग क्रमांक चार मधून व जागा क्रमांक ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शेख जावेद हमीद साब हे विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक पाच मधून व जागा क्रमांक अ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हंसा मुस्तफा सय्यद हे विजयी झाले आहेत व प्रभाग क्रमांक पाच मधून व जागा क्रमांक पाच ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे गोविंद विठ्ठलराव जाधव हे विजयी झालेत व प्रभाग क्रमांक सहा मधून व जागा क्रमांक अ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कृष्णा प्रभू सावळकर हे विजयी झाले आहेत व प्रभाग क्रमांक सहा मधून व जागा क्रमांक ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शेख मेहरोसिना मेहराज हे विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक सात मधून व जागा क्रमांक अ मध्ये शिवसेना शिंदे गटाचे पियुष गोपाळराव म्हेत्रे हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सात मधून व जागा क्रमांक ब मध्ये भारतीय जनता पक्षाचे कुलकर्णी शिल्पा संतोष हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधून व जागा क्रमांक अ मध्ये भारतीय जनता पक्षाचे अश्विनी नागनाथ स्वामी हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधून व जागा क्रमांक ब मध्ये भारतीय जनता पक्षाचे आकाश शिवशंकरप्पा उटगे हे विजयी झालेत. प्रभाग क्रमांक नऊ व जागा क्रमांक अ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आसिफुनिस्सा खुंदमीर मुल्ला हे विजयी झाले आहेत व प्रभाग क्रमांक नऊ मधून व जागा क्रमांक ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कलीमुल्ला अब्दुल अजीज हे विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक दहा मधून व जागा क्रमांक अ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे रफिक अब्दुल करीम गफूर मिया मुंगले हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधून व जागा क्रमांक ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अनिसा खादर सय्यद हे विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक अकरा मधून व जागा क्रमांक अ मध्ये हाफिजा बेगम रेहमान साब कुरेशी हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक अकरा मधून व जागा क्रमांक ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शेख सबीहा बासिद हे विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक अकरा मधून व जागा क्रमांक क मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे डॉक्टर अफसर शेख हे विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक अकरा मधून व जागा क्रमांक क मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे डॉक्टर अफसर शेख हे विजयी झाले आहेत. ही निवडणूक शेवटच्या टप्प्यापर्यंत ताणलेली होती. प्रत्येक प्रभागात प्रचाराच्या फैरी, रणनीतीची आखणी, आरोप प्रत्यारोप आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी केलेली धडपड यामुळे राजकीय वातावरण कमालीचे तापले होते.
सत्तेसाठीचा संघर्ष, नेतृत्वाची प्रतिष्ठा आणि पक्षाची पकड टिकवण्यासाठी धडपड या सर्व घटकांनी ही निवडणूक अधिकच निर्णायक बनली. या विजयामागे माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांचे भक्कम नेतृत्व, अनुभव आणि रणनीती निर्णायक ठरली. त्यांच्या सानिध्यात राष्ट्रवादी काँग्रेसने संघटनात्मक ताकद एकवटत, कार्यकर्त्यांना विश्वासात घेत आणि विकासाचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवत निवडणूक लढवली. त्यामुळेच या विजयाचे मुख्य शिलेदार म्हणून डॉक्टर अफसर शेख यांचे नाव अग्रक्रमाने घेतलं जात आहे. त्यांना लाभलेला जनसमर्थन हा त्यांच्या कार्यशैलीवर जनता पुन्हा एकदा विश्वास टाकत असल्याचे स्पष्ट संकेत दिल्याचे दिसते.